तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे मी kokankar VIGHNESH या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, गावी आलेलो आहे आणि आजच गावी आलो. तर आत्ता वाजलेले चार आणि चाललेलो आहे मी काजू काढायला आपल्या तटामध्ये. सोबत आई आहे, काकी आहे म्हणजे येते ते. तर चला आता आपण जाऊ लगेचच वरती तटामध्ये काजू काढायला. दीदी पण आहे सोबत. तर चला. तर मित्रांनो, आपल्या कोकणातला रानमेवा दाखवतो तुम्हाला. करवंद अजून कच्चे आहेत, पिकलेले नाहीत. कुठं कुठं आहे तिथे. चला आता आपण आलेलो आहे आपल्या रोडवरती. इथं आहे आपला तट, दिसतंय काय? तर चला आता डायरेक्ट तुम्हाला वरती जाणार. मित्रांनो, हे बघू शकता आपल्या हायस्कूल आहे, न्यू इंग्लिश स्कूल, कोचरी, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. वरतून दाखवतो तुम्हाला, बघू शकता इकडे. आपल्याला आता इथून वरती जायचं आहे काजू काढण्यासाठी. चला चला, पट पटपट चढायचं आहे एवढं वरती. आणि हे बघू शकता आपल्या गावचं हायस्कूल. तर चला आता आपण डायरेक्ट आता वरती जाऊन भेटूया काजू काढताना. बसलेलं आहे इथे आपण हे आता बघू शकता आतमध्ये सर्व काजूची झाडं आहेत, आंब्याची पण झाडं आहेत. आणि इकडे बघू शकता पक्ष्यांचा सुंदर आवाज. गावाला आला की आपल्याला अशाच पक्ष्यांचा आवाज येत असतो. तर हे काढूया आपण आणि जाऊया आतमध्ये. आई येते खालून. चला चला आतमध्ये जाऊया. हा बघू शकता सर्व काजूची झाडंच आहेत जास्त इकडे. हे बघू शकता काजू, हे बघा पडलेले आहेत. ते आता गोळा करून आपल्याला सर्व घ्यायचे आहेत. हे बघा इकडे बघा किती पडलेले आहेत सर्व, दिसतंय का? हे बघा काजूच काजू आहे, काजू काजू.
चलो आता पुढे जायचं. तर मित्रांनो आता इथे वरती सर्व काढून झालेले आहेत, आता खाली चाललेले आहेत. इकडे बघू शकता आंबा कच्चे आहेत, अजून पिकलेले नाहीत. आता इथून जाऊया आपण डायरेक्ट खाली. खाली खाली जाऊया. रस्ता कुठून आहे? इथून आहे. तर मित्रांनो आता वरतून खाली आलेलो आहे. इथे काकी आणि दीदी खाली गेलेत आणि इथे बघताय काजू वगैरे. आता मी इथे गोळा करतोय, काकी आणि खाली गेलेत. तर मी ह्या झाडाखाली होते तर गोळ्या करून ठेवल्या इथं. तर थोड्या इथे आहेत, वरती थोड्या गोळा करून ठेवलेल्या आहे. आता सर्व काजूचे झाडं बनवून काजू काढून झाल्याच्या नंतर आपण ते बोंड आहेत ते काढू आणि मग रात्री मस्तपैकी भाजी खायला भेटेल आपल्याला. तर चला आता थोड्या वेळात भेटतो तुम्हाला. तर आता ही झाडं वगैरे वरची बाकी आहेत, आता खाली गेली.
हा.
काजू काजू. तर मित्रांनो काजू वगैरे काढून झालेले आहेत आणि आता चाललेलो आहे आम्ही घरी. आता घरी जाऊन आपल्याला बाव बावडीवरती जायचं आहे. बावडीवरती म्हणजे विहिरीवरती, आमच्याकडे बावडी बोलतात. तर चला आता चाललेलं आहे घरी. आता तुम्हाला जाऊन जाऊन डायरेक्ट घरीच भेटतो. चलो, इकडे बघताय आपल्या वाडीतला ब्रिज. नदी पण आहे, नदीला आता सध्या पाणी नाही. जून महिन्यात पाणी असतं आपल्या नदीला. आणि इकडं आपला वरती बस स्टॉप आहे, बेंद्रवाडी बस स्टॉप. तर चला आता डायरेक्ट तुम्हाला घरी जाऊन भेटतो. इथे बघू शकता गावाकडे भाजावलीला सुरुवात झालेली आहे. इथे मसावा वगैरे सर्व गोळा करून ठेवलेला आहे. आता पावसाला सुरुवात झाल्यानंतर इथे पेरणीला करायला सुरुवात होईल गावाकडे. म्हणजे आता पहिल्या टप्पा शेतीच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात झालेली आहे आपल्याकडे गावाला. आता हळूहळू शेतीच्या कामांना सुद्धा सुरुवात होईल मे महिना झाल्याच्या नंतर. तर चला आता डायरेक्ट घरी जाऊया, खूप दमलं आहे. आता विहिरीवर चाललेलं आहे पाणी भरायला हंडा घेऊन. आमची विहीर नदीच्या बाजूलाच आहे. चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हे बघू शकता विहीर बावडी, पाणी आता खाली आहे. तर हंडे भरूया आता. भरतंय का नाही?
तर चला मित्रांनो, हंडा घेऊन चाललेला आहे आता घरी. थंड थंड पाणी आहे, तर घरी जाऊन. मित्रांनो, विहिरीवरून घरी आलेलो आहे. तर आत्ता वाजलेले आहे साडेसात, सात वाजले आणि आता ही वेळ झालेली आहे व्हिडिओ एंड करायची. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.